Red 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 red, तो काढ काढ काढ. रेड घाल, रेड. तो येल्लो आहे. Red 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 colour कोणता आहे? हा रेड कलर आहे. हां हां, येल्लो. हां घाल. ऑरेंज. हां, ग्रीन. तो ग्रीन नाही आहे, तो पडला तिकडे ग्रीन खाली. आण ग्रीन. ब्लू. असंच घालायचं. घाल. हां हो, उचल. रेड घाल आधी. रेड रेड सगळं उलटं घातलं अन्वी. ते काढ काढ <clears throat> काढ, उलटे झाले सगळे, उलटे झाले ते सगळे. काढ काढ. घाल रेड घाल. रेड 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 कोणता आहे? हां घाल. येल्लो. तो येल्लो नाही आहे. येल्लो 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 कोणता येल्लो? हां घाल. Orange orange orange. Green green. तो ग्रीन नाही आहे. ग्रीन ग्रीन हट. तो काढ, ब्लू काढ, ब्लू काढ, ब्लू ब्लू, फक्त ब्लू काढ. मी नाही म्हणत आता, ते नाही काढायचं. पूर्ण खेळण्यांमधलं फक्त तो तिचा एक आवडता आणि आतापर्यंत टिकलेली वस्तू आहे ती. आ म्हणू बरं. रेड रेड, तो रेड नाही आहे. रेड कोणता आहे? तो नाही आहे. रेड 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 रेड. हां, येल्लो. हां, ऑरेंज. हां, ग्रीन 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 ग्रीन. हां, ब्लू. हां हां. <laughs> Red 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 red. झालं, होईल आता.
बरोबर घाल. नाही, चुकलं चुकलं ते. तो नाही, ते नाही, ते नाही. काढ काढ काढ.
आत्ता वाजले आहेत जवळपास 9:30. अजून पण माझं जेवण व्हायचं. काय माहिती, आजकाल भूकच नाही लागत मला आणि असं वाटतं ना की गरजेपेक्षा खूप जास्त हेल्थ कमी होत चालली आहे. बघू आता <clears throat> जेवण करून घेते पटकन. काय माहिती, भूकच. आज सकाळी पण न भूक लागता मी जेवण केलेलं आहे आणि दुपारी तर अजिबातच जेवण नाही होत आजकाल, म्हणजे भूकच नाही लागत. असं थोडंफार लागलं तर मी काहीतरी असं आपलं जे असतं ना पॅकेटमधलं ते खाऊन घेते, नाहीतर असं प्रॉपर जे जेवण करायची मी आधी दुपारी ते लागतच नाही भूक. तर आणि दुसरा प्रॉब्लेम म्हणजे काय माहिती, फेस खूप जास्त इचिंग होतं आहे, गेले 2 दिवस झालं ते सुरू आहे. तर बघीन आता काहीतरी एक नाईट रुटीन स्टार्ट करायचा विचार करताय, जो आता समरमध्ये खूप जास्त गरजेचा आहे. आणि माझी स्किन ड्राय असल्यामुळे प्रत्येक वेळेला त्याला हायड्रेट ठेवणं खूप खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे आतापर्यंत मला ॲक्च्युली लक्षातच नव्हते. काय होतं ना, एकदा तुमची 24-25 एज ओलांडली ना की त्याच्यानंतर स्किनमध्ये चेंजेस यायला खूप, म्हणजे चेंजेस यायला सुरू होतात आणि प्रेग्नन्सीनंतर तर बिलकुल 100% चेंजेस येतात लेडीजच्या बॉडीमध्ये. मग ते कॅल्शियमची कमी असो, म्हणजे जे पण काही दाताचे प्रॉब्लेम्स आहेत ते चालू होतात, केसांचे भरपूर लेडीजचे, म्हणजे मॅक्झिमम 95 लेडीजचे प्रॉब्लेम्स हेअरपासूनच स्टार्ट होतं. मला त्याचं प्रॉब्लेम कधीच जाणवलं नाही आफ्टर प्रेग्नन्सी. नाहीतर खूप जणांचे मला प्रेग्नन्सीनंतर पण खूप जणांनी मला विचारलं की तुझे हेअरफॉल होतात का, तर माझे नाही, हेअरफॉलचं मला प्रॉब्लेम मला कधीच झालेला नाही प्रेग्नन्सीनंतर. मे बी माझा जो एक वे आहे ना तो मी कधीच चेंज केलेला नाही. माझा जो हेअर केअर जे असते ना ते मी माझं नेहमी तेच असते, त्याच्यामुळे मे बी असू शकतं. आणि दुसरं एक असतं ना, एक विकनेस येतो बॉडीमध्ये, सो ते पण. आणि अजय गेलेला आहे खाली, त्याचे मित्र आलेले होते, तर मी जेवण करून घेते. चल. चल वर.